घरचा वैद्य या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आज तुम्हाला एक औषध असं सांगतो की एखाद्याचा लठ्ठपणा आणि शरीर असं जाड झालं आहे, वजन वाढलं आहे, चरबी वाढले, माणसाला थकवा येतो, धाप लागते, सरसर चाला येत नाही, पळा येत नाही, शिड्या चढता येत नाही, फिरताना अडचण येते, एवढे चरबी वाढले की बोलायची गणित नाही. माणसाला बोलताना सध्या नुसता धाप लागते आणि रक्त कमी पडतं त्या चरबी वाढल्यानंतर. तर त्याच्यासाठी आपल्याला करायचं काय, साधा आणि सोपं तुम्हाला औषधाचा एक फॉर्म्युला सांगतोय. फक्त तुम्हाला औषध व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत बघून औषध करायचे. तर लठ्ठपणासाठी आणि वजन कमी करण्यासाठी तुम्हाला औषध करायचे काय ते आता ऐकून घ्या. शंखपुष्पी चूर्ण तुम्हाला घ्यायचं आहे, एका टायमाला खायचं औषध सांगतोय. शंखपुष्पी 10 ग्राम आणि आपला गावरान गूळ बिगर केमिकलचा 10 ग्राम चांगलं एकत्र करायचे आणि चावून चावून तुम्हाला वरून खायचं आणि वरून कोमट पाणी एक गिलासभर प्यायचे, नाहीतर कोमट गिलासभर पाण्यात हे औषध टाकून जरी पाणी पिताय तरी चालतंय.
त्यांना बी संध्याकाळची ड्युटी झोपून जाता येतात.
तुम्हाला हे करायचे सलग 6 महिने. 6 महिने केल्याशिवाय तुमचं वजन कमी होणार नाही मित्रांनो. कारण वजन वाढताना बी काही लगेच वाढलेलं नसतं, 2 3 4 5 वर्षे उली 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 वजनानं वजन वाढत चाललेलं असतं. म्हणून तुम्हाला 6 महिने हे औषध कंटिन्यू घ्यायचं आहे मित्रांनो. तर औषध काय घ्यायचं तुम्हाला आणखी एकदा सांगतो. शंखपुष्पी 10 ग्राम आणि आपला देशी गूळ गावरान गूळ 10 ग्राम दोन्ही एकत्र पाण्यात टाका कोमट, लय बी कोमट नाही, साधं आपलं गुणगुणं पाणी घ्या आणि त्याच्यात तुम्हाला 2 टाईम जर घेतलं सकाळ संध्याकाळ तर चांगला फरक पडणार आहे. तुम्हाला असं सलग 6 महिने करावं लागणार आहे. शरीर एकदम असं पातळ होईल. 6 महिने झाल्यानंतर तुम्हाला गप शांत राहायचे. परत 6 महिन्यानं परत आणि 6 महिने औषध जर घेतलं असेल तुम्ही 2-3 डोस जर घेतले तर शरीर एकदम तुमचं असं पातळ होईल. विनाकारण वाढलेली चरबी, विनाकारण वाढलेलं मांसाच्या गाठी, विनाकारण वाढलेले कुठं टोंगळे, असे गाठी बांधतात चरबीच्या, सगळे असे वितळायला मदत होईल. म्हणून चरबीवाल्याने, जाड माणसाने, लठ्ठ माणसाने हे प्रत्येकाने प्रत्येकाकडे ही व्हिडिओ पाठवा, कृपया एवढीच करा. आणि वैद्याच्या सल्ल्यानं औषध घ्या. परत आपण एका व्हिडिओमध्ये भेटणार आहे मित्रांनो, दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटू. चला, राम राम, रामकृष्ण हरी माऊली.